Firang season two, लेखिका Gauri Patwardhan, भाग तीन. चायची कटकट. मीराच्या एकदम लक्षात आलं. ती रागारागात बाहेर तर पडली, पण कुठे जायचं असं काही तिचं ठरलेलं नव्हतं. तिने फोन तर मुद्दाम घरी ठेवला होता, पण ती अक्षरशः रिकाम्या खिशाने बाहेर पडली होती. स्कूटरची चावी आणि पाकिट दोन्हीही ती घरी विसरून आली होती. त्यामुळे आता कुठेही जायचं तर चालत किंवा धावतच जावं लागलं असतं. हरकत नाही असं स्वतःलाच बजावत तिने मागच्याच रस्त्याने चालायला सुरुवात केली. आता सगळीकडे चांगलाच अंधार झाला होता. मीराच्या घरापासून अर्धा किलोमीटर गेलं की मुख्य रस्ता लागायचा. तिथून पुढे रेग्युलर ट्रॅफिक सुरू व्हायचं. पण मुख्य रस्त्यापासून तिच्या घरापर्यंतच्या रस्त्यावरचे दिवे अर्धे दिवस बंदच असायचे. खरं म्हणजे हा रस्ता अक्षरशः तिच्या पायाखालचा होता. पण तरीही आज घरातून बाहेर पडल्यानंतर तिने दोनदा मागे वळून बघितलं होतं. मागून कोणीही येत नव्हतं. कोण येणार आहे इकडे? मीरा स्वतःवरच चिडत म्हणाली. तो टिंपाट माणूस आपल्याला घाबरवतो आणि आपण घाबरतो. हट! आता परत जॉनचा फोन आला तर आधी आपण तो घ्यायचाच नाही हे तिने पक्क ठरवलं होतं. समजतो कोण तो स्वतःला? आता दाखवते त्याला मीरा काय चीज आहे. मीरा रागारागात रस्त्यातले खडे उडवत चालली होती आणि अचानक तिच्या उजव्या बाजूच्या झाडीत काहीतरी हललं. मीराच्या अंगावर सरसरून काटा आला. ती क्षणभर पॅरलाइज झाल्यासारखी तिथेच उभी राहिली आणि मग भानावर येत हळूच त्या झुडपापासून थोडी लांब झाली. अजूनही तिला असं वाटत होतं की त्या झुडपात कोणीतरी आहे. ती बराच वेळ श्वास रोखून तिकडे बघत उभी राहिली. पुन्हा तिथे काही हललं नाही, पण त्या अंधारात खाली बसलेला कोणीतरी माणूस आहे असं मीराला वाटत होतं. जॉन म्हणत होता ते खरं असेल का? खरंच आपल्याला काही धोका असेल का? असा विचार करत एकाच जागी उभ्या राहिलेल्या मीराचे तळवे घामाने भिजून गेले. तिला जॉन बरोबरचं सगळं संभाषण आठवत होतं. मेसेजवर तो म्हणाला होता की तुला धोका आहे, सावध राहा, आणि आत्ता फोनवर म्हणाला होता की अंधार झाल्यावर एकटीने बाहेर जाऊ नकोस. त्याचं म्हणणं बरोबर असेल का? पण समजा त्याचं म्हणणं बरोबर असेल तरी त्याची बोलण्याची पद्धत इतकी डोक्यात जाणारी होती की मीराच्या रागाने तिच्या मनातल्या भीतीवर
Sample complete. Ready to continue?